नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी igatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता काही दिवसांपूर्वी गणेशोत्सव चालू होता आणि या गणेशोत्सवात आम्हीही सिद्धिविनायकांच्या दर्शनाला गेलो होतो. हे सिद्धिविनायक मंदिर टिटवाळाला आहे. titwala हे इगतपुरीपासून खूपच जवळ आहे. आम्ही कसारा घाटाने टिटवाळ्याला गेलो होतो. श्री क्षेत्र महागणपती मंदिर titwala याचे हे प्रवेशद्वार होते आणि हे गणपती मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूपच मोठा आणि सुंदर आहे. आम्ही गेलो तेव्हा इथे भरपूर असा पाऊस पडत होता. सर्वात पहिले तर आम्ही गणपती बाप्पांसाठी दुर्वा, हार, फुले, नारळ हे सर्व घेतले आणि मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश केला. बाप्पांच्या आवडत्या दुर्वा, जास्वंदाचे फूल हे सर्व घेऊन आम्ही श्री सिद्धिविनायकांच्या दर्शनासाठी गेलो. दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या परिसरातच काही काळ आम्ही बसलो. 12 वाजेला श्री सिद्धिविनायकांची आरती होती. ती आरती होण्यासाठी 15-20 मिनिट बाकी होते. तेवढ्या वेळात आम्ही बाजूबाजूचा मंदिराचा परिसर फिरलो आणि पुन्हा श्री सिद्धिविनायकांच्या आरतीसाठी येऊन बसलो. श्री सिद्धिविनायक मंदिरातील गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती खूपच सुंदर होती आणि कितीतरी वेळ आम्ही ही मूर्ती बघत बसलो होतो. त्यानंतर मग आरती घेतली. आरती झाल्यावर पुन्हा बराच वेळ मंदिरात व्यतीत केला. आरती वगैरे झाल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो आणि मंदिराचा परिसर फिरलो. मंदिरात एक छान असा तलाव केलेला आहे. या तलावात बोटिंग करता येते. हे मंदिर टिटवाळाला आहे आणि titwala ठाण्याच्या जवळ येतो आणि टिटवाळ्याला जाण्यासाठी कोणत्याही लोकलने आपल्याला जाता येते. titwala रेल्वे स्टेशन आहे. कल्याणवरून येणाऱ्या कोणत्याही लोकलने तुम्ही टिटवाळ्याला येऊ शकतात. सोबतच कसाऱ्यावरून जर तुम्हाला जायचे असेल तर कसाऱ्यावरूनही कोणत्याही लोकलने आपण टिटवाळ्याला जाऊ शकतो. रेल्वे स्टेशनपासून मंदिराचे अंतर हे 3 किलोमीटर आहे. तेथून ऑटोने आपण मंदिरात येतो. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे आणि सिद्धिविनायकांचे हे मंदिर बघण्यासाठी खूप भाविक येत असतात. गणेशोत्सव होता त्यामुळे मंदिरात गर्दीही होती. सोबतच सिद्धिविनायकांच्या या मंदिरात आल्यावर खूप भाविकांची इच्छापूर्तीही होते, म्हणून खूप सारे भाविक सिद्धिविनायकांना येत असतात. तुम्हाला जर यायचे असेल तर हे सिद्धिविनायक मंदिर खूप जवळ आहे. तुम्ही कोणत्याही लोकलने सिद्धिविनायकांना येऊ शकतात. हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ganapatibappamoraya, Mangalmurti Morya.